सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. जामखेड तालुक्यातील रत्नापूर येथील रत्नदीप मेडिकल कॉलेजचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे हे कॉलेजमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींना सतत मानसिक व शारीरिक त्रास देत असल्या कारणाने या अध्यक्षाच्या विरोधात कॉलेजच्या सर्व विद्यार्थ्यांनी तहसील कार्यालय व पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, मनसे, संभाजी ब्रिगेड, रिपब्लिकन पक्ष यांच्यासह सर्व पक्ष नेत्यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला असल्याने या आंदोलनाची दखल घेऊन व एका विद्यार्थ्यांनी फिर्याद दाखल केली असल्याने डॉक्टर भास्कर मोरे यांच्यावर रात्री उशिरा जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. जोपर्यंत विद्यापीठाचे कुलगुरू येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय विद्यार्थ्यांनी घेतला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी शशिकांत वाखारे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव या करत आहेत. हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र समजला जाणारा महाशिवरात्री उत्सव कोपरगाव शहरात मोठ्या विविध धार्मिक कार्यक्रमात साजरा करण्यात आला. महाशिवरात्री निमित्ताने जगातील एकमेव असलेल्या परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पहाटेपासूनच रुद्रपूजने करण्यात आली. तसेच माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील व अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान यांच्या हस्ते सामुदायिक अभिषेक पूजन करण्यात आले. 9:30 वाजता गोदावरी नदी म्हणजेच गंगा मैया येथे परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज यांच्या मुखवटा व गंगापूजन इंजिनियर योगेश पाटील व शंकर वाणी यांच्या हस्ते करण्यात आले.
मंदिरामध्ये अनेक विविध कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. आत्ताच दुपारी आरती झाल्यानंतर 12च्या आरतीला मंदिरावर आपण हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केलेली आहे. यावर्षी हा नाविन्यपूर्ण उपक्रम आपण हाती घेतला होता. मंदिरामध्ये पुष्पवृष्टी केली होती हेलिकॉप्टरने. त्यामुळे सर्व जे उपस्थित भाविक भक्त होते ते अतिशय आनंदी झाले होते, कारण ही पहिल्यांदाच आपण मंदिरावर केलं होतं. त्यानंतर आता संध्याकाळी 4 वाजता महाराजांची पालखी निघणार आहे. ती नदीवर वाजत गाजत गंगा भेटीसाठी जाणार आहे. तिथे मान्यवरांच्या हस्ते तिथे अभिषेक पूजन होईल, आरती होईल. त्यानंतर पालखी परत वाजत गाजत मंदिरामध्ये येईल. रात्री संध्याकाळी 8 वाजता पुण्यवाचनाला सुरुवात होईल आणि रुद्रपूजेला सुरुवात होईल. ती रात्री जवळजवळ 12:30-1 पर्यंत रुद्रवाचन चालेल, रुद्रावर्तन चालेल. त्यानंतर महाराजांची आरती होऊन प्रसाद वाटप केलं जाईल. महाराजांचं त्यावेळेस जे सजलेलं सुंदर रूप असतं ते बघण्यासाठी जवळजवळ 1001 लोक त्या रात्री 12-1 वाजता सुद्धा मंदिरामध्ये उपस्थित असतात. त्यानंतर येणाऱ्या रविवारी म्हणजे 10 तारखेला 10 मार्च रोजी शिवरात्रीनिमित्त आपण भंडाऱ्याचं आयोजन करत असतो. तर 10 मार्च रोजी भंडारा आपण आयोजित केलेला आहे. सायंकाळी 6 वाजता प्रसाद वाटप सुरू होणार आहे. यावेळेचा भंडारा हा संजयजी चव्हाण जे छत्रपती संभाजीनगरचे आहेत त्यांनी हा भंडारा स्पॉन्सर केलेला आहे. त्यामुळे सर्व मी भाविक भक्तांना विनंती करेल की त्यांनी या भंडाऱ्यासाठी आणि आजच्या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी दर्शन घेण्यासाठी.
कोपरगाव शहरातील लायन्स लिनेस आणि लिओ क्लब आयोजित बिझनेस एक्स्पो व सांस्कृतिक महोत्सव महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे आयोजित करण्यात आले असून या एक्स्पोचा उद्घाटन सोहळा गुरुवारी संध्याकाळी थाटामाटात पार पडला. यावेळी महिला दिनाचे औचित्य साधून शहरातील मुख्य मार्गावरून महिलांसाठी बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. महिलांच्या या रॅलीत जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे यांनी देखील स्वतः दुचाकीवर स्वार होत सहभाग नोंदवला. कोपरगाव शहरासह राज्यातील विविध व्यावसायिक अनोखी बाजारपेठ एकाच ठिकाणी आणून व्यावसायिक आणि ग्राहकांना एकत्र आणण्याचे काम मागील 11 वर्षांपासून लायन्स क्लबच्या वतीने केले जात असून कोपरगावकर देखील मोठा प्रतिसाद या एक्स्पोला देत असतात आणि दरवर्षी नाविन्यपूर्ण उपक्रम लायन्स क्लबच्या वतीने राबविण्यात येतील. मागील वर्षी शिवजयंतीनिमित्त शिवबा माझा मानाचा एक्स्पो आपल्या गावचा अशी थीम राबविण्यात आली होती आणि यावर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिल्पकार गोरख चव्हाण यांनी आदियोगीचे 9 फूट उंची भव्य मूर्ती आणि अमरनाथ गुफा यांच्याबरोबर 12 ज्योतिर्लिंगाची आकर्षक प्रकृती साकारली असून आलेल्या नागरिकांना 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडत आहे.
नमस्ते कोपरगावकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 7 मार्च ते 11 मार्च रोजी लायन्स बिझनेस एक्सपो आणि क्रेडाई एक्सपो या ठिकाणी होत आहे. पहिल्या दिवशी अतिशय यशस्वीरित्या उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. नेहमीच दरवर्षी आपण कोपरगाव तालुक्यातील आणि शहरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी, कलाकारांसाठी, नागरिकांसाठी आणि महिलांसाठी विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करत असतो. याही वर्षी 8 मार्च रोजी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आणि संध्याकाळी डान्स स्पर्धा लहान मुलांसाठी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर 9 मार्चला सकाळी 10 वाजता चित्रकला स्पर्धा, संध्याकाळी 7 वाजता मोठ्या गटाच्या डान्स स्पर्धा होणार आहे. आणि 10 मार्च रोजी सर्वांच्या आवडीचा असा विषय म्हणजे अंताक्षरी हा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर याच दिवशी दुपारी 2 वाजता खास महिलांसाठी मधुराज रेसिपी हा अतिशय उत्कृष्ट असा महाराष्ट्रातील प्रसिद्ध कार्यक्रम होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 11 मार्च रोजी पारितोषिक वितरण समारंभ पार पडेल. तर सर्व कोपरगावातील सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना, महिलांना आणि पुरुषांना मी या आवाहन करतो की या 5 दिवसामध्ये आपण येऊन या कार्यक्रमाचा आनंद आणि आस्वाद घ्यायचा आहे.
केंद्रीय मंत्री नारायण राणे हे काल ahmednagar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांना सकल मराठा समाजाकडून काळे झेंडे दाखवण्यात आले. दरम्यान याबाबत राणे यांनी माध्यमांनी विचारले असता मला काही काळे झेंडे दाखवले नाही, त्यांनी माझ्यासमोर यावं, मी कुठं पाहिलं नाही, मला समोर येऊन दाखवा, त्यांची हिंमत नाही तेवढी, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संताप व्यक्त केला. नगर जिल्ह्यातील अकोळनेर येथे एका विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी केंद्रीय मंत्री नारायण राणे हे नगर जिल्हा दौऱ्यावरती आले होते. यावेळी नगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील पोलीस परेड ग्राउंड समोर मंत्री राणे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र यावेळी पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून आंदोलन करताना ताब्यात घेतले. दरम्यान मंत्री नारायण राणे यांचा ताफा नगर पुणे रोडच्या दिशेने जात असताना शिल्पा गार्डन या परिसरात पुन्हा एकदा त्यांना आंदोलकांकडून काळे झेंडे दाखवण्यात आले आहे.
दरवर्षी टंचाईच्या काळात शासनाकडून गावागावात टँकरने पाणी पुरवठा केला जातो. मात्र हा टँकर उद्भवापासून भरून आपल्या गावापर्यंत येण्यास त्यावर किती खर्च होतो हे अनेकांना माहीत नसेल. यंदा शासनाने टँकरने पाणी पुरवठ्यासाठी जो ठेका दिला आहे त्यात 20,000 लिटर टँकरची एक खेप 25 किलोमीटर नेण्यासाठी तब्बल 7 ते 10 हजारांचा खर्च येणार आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अहमदनगरचे माजी जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांचे फेसबुक अकाउंट हॅक केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यांच्या मित्रांना फोन करून 50,000 रुपये पाठवा, किमती फर्निचर देतो असे सांगून फसवणूक करण्यात येत आहे. याबाबत कुणीही व्यवहार करू नये असे भोसले यांनी सांगितलं आहे. दरम्यान याबाबत माझे फेसबुक अकाउंट हॅक झाले असल्याची तक्रार सायबर पोलिसात दाखल केली आहे. माझे नाव सांगून मी कसाही व्यवहार करत असेल तर करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी भोसले यांनी केलं आहे. रस्त्याच्या वादातून शेतकऱ्याच्या अंगावर पेट्रोल टाकून त्याला पेटवून मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना पिंपळगाव वाघा शिवारात घडली. दादाभाऊ गोरख वाबळे असे जखमी शेतकऱ्याचे नाव आहे. सोमनाथ बाजीराव वाबळे आणि दादाभाऊ वाबळे यांच्यामध्ये रस्त्याच्या वादातून शेतकऱ्यावर अंगावर पेट्रोल टाकून त्याला पेटवून मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना पिंपळगाव वाघा शिवारात घडली. दादाभाऊ गोरख वाबळे असे जखमी शेतकऱ्याचे नाव असून सोमनाथ बाजीराव वाबळे आणि दादाभाऊ वाबळे यांच्यामध्ये रस्त्याचा वाद होता. दादाभाऊ रस्ता करण्यासाठी बुधवारी दुपारी 12 वाजता गेले होते. त्यावेळेस मोमन नाथाने त्यांच्यावर अंगावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. काही ग्रामस्थांनी त्यांना उपचारासाठी ahmednagar येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांनी दिलेल्या जबाबावरून नगर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकार म्हणजे तुम्ही काय समजता, माणसं मेली तरी चालेल ही भावना तुमची आहे असे म्हणत माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात हे जिल्हाधिकाऱ्यांवर चांगलेच भडकले होते. जांबूत बुद्रुक येथे शुक्रवारी जाऊन त्यांनी उपसरपंच सुभाष डोंगरे यांना लिंबू पाणी देऊन 8व्या दिवशी त्यांचे उपोषण सोडलं आहे. धांदरफळ बुद्रुक शिवारात अवैधरित्या ट्रॅक्टर ट्रॉलीतून वाळू वाहतूक सुरू होती. संगमनेर तालुका पोलिसांच्या पथकाने शुक्रवारी सकाळी 6 वाजता कारवाई केली. अर्धा ब्रास वाळू व ट्रॅक्टर ट्रॉली असा एकूण 2,04,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. चोरून वाळूची वाहतूक होत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक देवीदास धुमने यांना समजली होती. त्यानुसार पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या. पथकाने विना क्रमांकाचा ट्रॅक्टर वाळूसहित पकडला. यावेळी अज्ञात चालक ऊसाच्या शेतात ट्रॅक्टर सोडून पळून गेला होता. जामखेड तालुक्यातील पिंपळगाव उंडा येथे किरकोळ कारणावरून पुतण्याने चुलत्याच्या अंगावर ट्रॅक्टर घालून खून केला. हनुमंत भगवान ढगे असे खून झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. या प्रकरणी खर्डा पोलिसांनी आरोपी शिवाजी भरत ढगे यास अटक केली आहे. पुणे येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना हनुमंत ढेंगे यांचा मृत्यू झाला. हनुमंत ढगे शिवारामधील शेतात काम करत होते. त्यांच्या पुतण्या शिवाजी भरत ढगे हे शेतामधून ट्रॅक्टर घेऊन चालत होता. यावेळी दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली होती.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.